नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे राघवला फोन आलेला असतो आणि राघवला आता कळालेलं असतं की सिंधूचा ऍक्सिडेंट झालेला आहे. हे ऐकल्यावरती राघवला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू कुठे आहे हे विचारल्यानंतर त्याला सगळी माहिती मिळते. तिला हॉस्पिटलमध्ये न्या, मी तेवढ्यातच तिथे पोहोचतो असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो. तेवढ्यातच आता राजश्री विचारत असते, राघव सिंधू कुठे आहे? राघव म्हणत असतो, सिंधूचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि सिंधूला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे. हे ऐकल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. राया म्हणत असतो, काय सिंधूचा ऍक्सिडेंट झाला? राजश्रीला आता खूप रडायला येत असतं आणि राजश्री म्हणत असते, अरे देवा, हे काय होत आहे माझ्या सिंधू बरोबर? तिनं काय कोणाचं वाईट केलेलं आहे म्हणून तिच्याबरोबर सतत अशा वाईट घटना घडत असतात. राघव म्हणत असतो, सिंधूचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि मी हॉस्पिटलमध्ये जातो, सिंधूला खूप लागलेलं आहे. राया म्हणत असतो, एक मिनिट राघव, मगाशी तर तू म्हणत होता मला सिंधूचा कुठेही जाण्याने काही सुद्धा फरक पडत नाही, मग आता कशाला चालला आहेस तू तिला शोधायला? त्यावर राघव म्हणत असतो, मगाशी मी ते रागारागाने बोलत होतो आणि हो मला फरक पडतो सिंधूच्या जाण्याने किंवा सिंधूच्या येण्याने, मी काहीही करून आता सिंधूसाठी जाणारच आहे, असं छाती ठोकपणे राघव हा सगळ्यांना सांगत असतो. राघव आता हॉस्पिटलमध्ये निघालेला असतो, त्याच्याबरोबर आता राया जातो. रिषभही निघालेला असतो, पण राया म्हणत असतो, तू घरीच थांब, तुझी गरज लागली तर मी तुला फोन करून सांगतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं राया आणि राघव हे हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. सिंधू आता इकडे बेशुद्ध असते आणि तिच्या डोक्याला मार लागलेला असतो. राघव हा आता डॉक्टरांकडे येतो आणि म्हणत असतो, मला सांगा ना नक्की सिंधूला काय झालं आहे ते, नक्की तिला काय झालं आहे ते. डॉक्टर म्हणत असतात, त्यांच्या डोक्याला खूप जबरदस्त मार लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला आत्ताच काही सांगता येणार नाही. त्या तर शुद्धीवर आल्या नाही तर आपल्याला त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. राघवला आता सिंधूला ह्या अवस्थेत पाहून खूप त्रास होत असतो. त्यावर डॉक्टर म्हणत असतात की राघव तुम्ही जरा वेळ बाहेर थांबा, पेशंट जरा क्रिटिकल सिच्युएशनमध्ये आहे. तर इकडे आता राजश्री रडत असते आणि राजश्री म्हणत असते, आता काय करायचं आपण, खरंच मला समजत नाहीये, माझ्या सिंधूच्या बाबतीमध्ये का असं घडतंय, खरंच मला भेटायचं आहे तिला, ती कोणत्या अवस्थेत आहे मला जाणून घ्यायचं आहे. रिषभ म्हणत असतो, प्लीज काकू त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही नीट होणार आहे. तेवढ्यातच रायाचा फोन आता राणीला येतो आणि राणी तो फोन आता स्पीकरवरती टाकते. राया आता म्हणत असतो, राजश्री मामी मी इथे हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे, सिंधूच्या डोक्याला जबर मार लागलेला आहे, इतर ठिकाणी काही जखमा नाहीत. डॉक्टर म्हणाले आहेत की तिच्या डोक्याचं ऑपरेशन करावं लागेल.
त्यामुळे सिंधूची तब्येत थोडीशी क्रिटिकल आहे. राजश्री आता रायाला म्हणत असते की मी हॉस्पिटलमध्ये येते. त्यावर राया म्हणत असतो, नको, इथे कोणी सुद्धा येऊ नका, इथे गर्दी करायला डॉक्टरांनी मनाई केलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथूनच सगळे अपडेट देत जाईल. मी तुम्हाला डॉक्टरांकडून जे काही समजेल ते लगेच घरी कळवेल, त्यामुळे तुम्ही घरून कुठेही हलू नका. आता इथे राया हा सांगत असतो आणि रुक्मिणी ही राजश्रीला शांत करत असते. राया हा आता फोन ठेवून देतो आणि इकडे राजश्री ही खूप रडत असते. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, राजश्री रडू नकोस, आपल्या विनायकाला तू प्रार्थना कर, आपला देव नक्की ऐकणार आहे आपलं, तू काळजी करू नकोस. आता सगळेजण राजश्रीला समजवत असतात आणि तिला शांत करत असतात. आता इथे मधू विचार करत असते, मला हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजेत, ही सगळी सिंधूची नाटकं आहेत. मधू आता म्हणत असते, मी हॉस्पिटलमध्ये जाते म्हणजे राया काही फॉर्मॅलिटीज करतील, सिंधूकडे बघणं हे आता करावं लागेल, त्याच्यामुळे मी जाते. आता इथे लगेच रुक्मिणी विचारत असते, अगं तू कशाला जातेस आता? त्यावर मधू म्हणत असते, मामी काहीही झालं तरी सिंधू माझ्या बहिणीसारखी आहे, त्यामुळे मला गेलंच पाहिजे ना. आता इथे ऋतुजा आणि रेश्मा ह्या शॉक होतात. मधूच्या मनामध्ये नक्की चाललं तरी आहे काय? तर इकडे आता डॉक्टर हे बाहेर येतात आणि रायाला म्हणत असतात, राघव हा कुठे आहे? राया म्हणत असतो की तो जरा बाहेर गेलेला आहे. डॉक्टर आता म्हणत असतात की आपल्याला तिचं ऑपरेशन करावं लागेल, त्यामुळे एक इंजेक्शन हवं आहे आणि ते इंजेक्शन तुम्हाला आणावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचं ब्लड ग्रुप AB negative आहे आणि ते खूप रेअर आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला शोधावं लागेल, कारण ऑपरेशनच्या वेळेला आपल्याला रक्ताची गरज भासू शकते. राया आता इथे विचार करत असतो, नक्की राघव कुठे गेलेला आहे, काही सांगून सुद्धा गेलेला नाहीये. तर इकडे आता मधू ही सिंधूच्या डायरेक्ट रूम मध्ये आलेली असते. मधू आता सिंधूला म्हणत असते, सिंधू मला माहित आहे तू हे सगळं कशासाठी करते आणि तू हे सगळं मुद्दाम करत आहेस ना, जेणेकरून राघव हा तुझ्या मागे पुढे राहावा आणि त्याने तुझ्यासारखं मागे पुढे करावं. मागच्या वेळेला सुद्धा तुझा ऍक्सिडेंट झाला होता, त्यावेळेला राघव तुझ्या मागे पुढे करत होता आणि तो तुझ्यासाठी तडफडत होता, त्यामुळे तू अशी करत आहेस. त्यामुळे आता मला समजलेलं आहे की हे सगळं तुझं नाटक आहे, म्हणून तू हे सगळं नाटक आता बंद कर आणि तू डोळे उघडू शकतेस. मला माहित आहे, तू उठून बस, मला माहित आहे की ही सगळी तुझी नाटकं चाललेली आहेत. मधू आता सिंधूच्या चेहऱ्यावरचं ऑक्सिजन मास्क काढून टाकते. सिंधूला आता श्वास घेताना त्रास होत असतो. मधू आता घाबरलेली असते. तितक्यातच आता राघव हा मागून येतो आणि मधूला मधू अशी हाक मारतो, तू इथे काय करतेस? त्यावर मधू म्हणत असते, राघव डॉक्टरांना बोलव, सिंधूला कसं तरी होत आहे. आता राघव हा बाहेरची बाहेर डॉक्टरांना बोलवण्यासाठी जातो. मधूच्या आता लक्षात आलेलं असतं सिंधू काही नाटक करत नाही, तिला खरंच त्रास होत आहे. मधू आता पुन्हा ते ऑक्सिजन मास्क हे सिंधूच्या नाकाला लावते आणि म्हणत असते, खरंच मला माहीत नव्हतं असं काहीतरी होईल, सिंधूला खरंच लागलेलं आहे. आणि असं म्हणून ती आता बाहेर निघून जाते. ती प्रचंड घाबरलेली असते, कारण आता राघवला तर समजलं तर तिची पुरतीच वाट लागणार असते. त्यानंतर राघव हा आता डॉक्टरांना बोलवतो आणि डॉक्टर सुद्धा धावत आलेले असतात. मधू म्हणत असते, राघव जरा शांत हो, आणि मधू ही राघवचा हात धरते. तेवढ्यातच राया तिकडे येतो आणि ते राया सगळं दृश्य पाहतो. हे सगळं पाहून रायाला खूप वाईट वाटलेलं असतं, पण मधूनच आता मधू ही विषय बदलते. मधू म्हणत असते, राया बघा ना, राघवला जरा समजवा, तो कसा करतोय बघा ना. त्यानंतर लगेच डॉक्टर येतात आणि राघव म्हणत असतो, प्लीज डॉक्टर सिंधूला बघा ना, तिला काय होतंय ते. डॉक्टर आता चेक करतात आणि म्हणत असतात, हिचा बीपी शूट झालेला आहे. नर्सला म्हणत असतात, लवकरच ह्यांना इंजेक्शन द्या, आपल्याला लवकरच हिचं ऑपरेशन करावं लागेल असं राघवला त्या म्हणत असतात. हे समजल्यावर राघव हा आता स्थिरच झालेला असतो आणि त्याला काही करावं हे समजत नसतं. राया हा राघवला समजवत असतो आणि त्याला विचारत असतो, राघव तू कुठे गेला होतास? राघव म्हणत असतो, मी तिचं ब्लड ग्रुप अरेंज करायला गेलेलो होतो, कारण तिचं ब्लड ग्रुप खूपच रेअर आहे. राया म्हणत असतो, खरंच तुला या सिच्युएशन मध्ये हे कसं काय सुचलं? डॉक्टर म्हणत असतात, प्लीज तुम्ही सगळेजण बाहेर थांबा, इथे पेशंटची सिच्युएशन खूपच क्रिटिकल आहे, तुम्ही बाहेर थांबून बोलू शकता. आता राया हा मधुला आणि राघवला बाहेर घेऊन जातो. आता इथे नर्स ही रायाजवळ येते आणि रायाला विचारत असते, पेशंटचा नवरा कोण आहे? त्यांची आम्हाला साईन लागेल, कारण ऑपरेशनची प्रोसिजर आता मला चालू करायची आहे. राघव हा त्या नर्सला विचारत असतो, ऑपरेशन नीट होईल ना? त्यावर त्या म्हणत असतात, हो आमचे प्रयत्न चालूच आहेत. राघव हा तिथेच बसलेला असतो आणि तो खूप अस्वस्थ असतो. राया हा आता फॉर्म आणण्यासाठी गेलेला असतो. मधू ही आता मनोमन विचार करत असते, thank God माझ्या हातून काही घडलं नाही, नाहीतर माझ्यामुळे सिंधूचा जीव गेला असता. सिंधू, मला खरंच असं करायचं नव्हतं, मला तुझ्यासाठी मनापासून वाईट वाटतंय, पण मी तरी काय करू, तू माझ्या आणि राघवच्या मध्ये येत आहेस, तू हे घर सोडून निघून जा, तू आमच्या दोघांच्या मध्ये येऊ नकोस आणि जिथे जाशील तिथे सुखी राहा. राघवला आता समोर गणपती बाप्पाची मूर्ती दिसते. राघव आता तिथून उठतो. तो आता बाप्पांच्या मूर्तीसमोर येतो आणि मूर्तीसमोर येऊन तो हात जोडतो. हे देव बाप्पा, तू असं काय करतोयस? माझ्या सिंधू बरोबर असं वागू नकोस, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नकोस, जो काही त्रास द्यायचा आहे तो मला दे, पण सिंधूला काही त्रास देऊ नकोस, कारण सिंधूशिवाय मी राहू शकत नाही.
राघव हा एकदम व्याकुळ होऊन देवासमोर हात जोडत असतो आणि हे सगळं मधू बघत असते. राघव म्हणत असतो, देवा माझ्या सिंधूला लवकरात लवकर बरं कर. राया आता हे सगळं बोलणं ऐकत असतो आणि राणीला म्हणत असतो, ऐकलंस, राघव हा खरंच सिंधूच्या प्रेमामध्ये आहे आणि तो सिंधूसाठी किती बेचैन झाला आहे. सिंधूला आणि ह्याला एकत्र आणण्याचं काम आता आपलं आहे. सिंधूने आता आपल्या दोघांना एकत्र आणलेलं आहे. ह्या दोघांना एकत्र आता आपल्याला आणायलाच हवं असं राया हा राणीला म्हणत असतो. पण राणीच्या मनात काही वेगळंच काहीतरी असतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधूला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन चाललेले असतात. तेवढ्यातच राघव येतो आणि म्हणत असतो, सिंधू कशी आहेस तू? मला माहित आहे तू माझ्यावरती खूप चिडलेली आहेस. मी तुझ्याशी खरंच खूप वाईट वागलेलो आहे, पण वागण्याची शिक्षा तू मला अशा प्रकारे देऊ नकोस. माझ्याबरोबर असा अबोला धरू नकोस. प्लीज माझ्याबरोबर बोल ग सिंधू. राघव हा सिंधू बरोबर बोलत असतो आणि राघवने सिंधूचा हात हातामध्ये घेतलेला असतो. सिंधू ही एकदम शांत असते. इकडे आता राजश्री ही बाप्पाला प्रसाद दाखवायला चाललेली असते. मधू म्हणत असते, मामी तो प्रसाद मी दाखवते. आणि असं म्हणून आता मधू ही खीर मुद्दाम खाली सांडते. ती खीर खाली सांडली आहे हे पाहून राजश्रीला खूप वाईट वाटतं आणि ती खूप रडायला लागते. राजश्री आता म्हणत असते, वहिनी हा खूप मोठा अपशकून झाला. माझ्या सिंधूला काही होणार तर नाही ना, असं राजश्री रुक्मिणीला म्हणत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.